तुमची काय भूमिका
वारुळवाडी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीने जी जागा खरेदी केलेली आहे त्याचा माझा पूर्ण पाठिंबा आहे.
साहेब? तुमची काय भूमिका?
वारुळवाडी या ठिकाणी घेतलेली जी जी जमीन त्याला माझा संपूर्ण पाठिंबा आहे. शेतकरी या दृष्टीने संपूर्ण पाठिंबा आहे.
मोडे साहेब, तुमची काय भूमिका?
मार्केट कमिटीने जे जागा घेतली तिला माझा पूर्ण पाठिंबा आहे.
सारण शहराचं तुम्ही आडतदार आहात, संचालक आहात, तुम्ही सगळं रोजचं पाहताय तिथली परिस्थिती, तर काय तुमची भूमिका?
आजची सकाळचीच परिस्थिती पहा, धनामितीला बाजार नाही आहेत, धन्याचा ढीग पडलाय, इथं टोमॅटोच्या गाड्या उभ्या आहेत, दिसतंय तुम्हाला, म्हणजे तुमच्या कॅमेऱ्यात दिसत असेल. माझं म्हणणं काय आहे की जागेची गरज होती. बरं, पहिला प्रश्न असा निर्माण, समजा दोन तीनच प्रश्न येते, तेरा एकर जागा होती, मग नवीन जागा का घेतली? बरं, जागा घेताना जेवढे संचालक, जेव्हा तो अजेंड्यावरती विषय आला तेव्हा सर्व संचालक होते, तेव्हा सगळ्यांनी बहुमताने सांगितलं जागा घ्यायला पाहिजे. मग तेव्हा का विरोध नाही केला का बाबा तेरा एकर जागा आहे मग तुम्ही नवीन जागा का घेताय? मुद्दा पहिला हा विषय गेला. साड्या रेटनी घेतली. बरं, संचालक मंडळाचं प्रस्ताव पाठवणं हे संचालक मंडळाचं काम आहे. उद्या मी म्हणलो किंवा कुणी सर्वजणी म्हणलं की एवढ्या एवढ्या रेटनी घ्यायची, पण E R office, D D R office, पणन संचालक असेल त्यांच्या परवानगीशिवाय तर बाजार समिती काय करू शकत नाही. हा राहिला प्रश्न तीच जागा का घेतली, तर एक जागा बारा लाखाची होती, एक जागा साडेआठ लाखाची होती, बार्गेनिंग करून
साडेबारा लाख रुपये गुंठा,
हो साडेबारा लाख रुपये गुंठ्याची होती, एक जागा साडेआठ लाख रुपये गुंठ्याची होती, असे प्रस्ताव होते बाबा तिथं पाहिलं तर त्यातल्या त्यात एक माणसाचं बाईंग बिहेवियर असतं का जे स्वस्तात चांगलं जर सोयीस्कर असेल त्या जागेला प्रेफरन्स भेटतो. तर साडेआठ लाखाची जागा योग्य वाटली सर्वांना, त्यातल्या त्यात बार्गेनिंग करून ती सात लाख अकरा हजार पर्यंत भेटली. तिचा प्रस्ताव पुढे पाठवला, सर्व पणन संचालक असेल किंवा सर्व ऑफिसर्स मधून त्याला परवानगी घेतली, म्हणून तिच्यावरती सर्वांचं एकमत झालं घ्यायची. हा झाला म्हणजे टेक्निकली विषय. राहिला प्रश्न आज फार फलटण, सांगली, तुमचं श-, तुम्ही तर रोजच येत आहे, बारामती, बीड, उस्मानाबाद तिकडनं माल येतोय, त्या गाड्या येतात साहेब रात्रीच्या, बरोबर?
बीड, उस्मानाबाद, इंदापूर
रात्रीच्या गाड्या येतात, ते धनामितीचे वकलं उचलत नाही त्याच्या आधी त्या गाड्या लागतात, मग नंतर ते पहाटे पहाटे सकाळी निलाव चालू होतात. बरं, एक दिवस आधीचा माल शिळा येतो, शिळा म्हणजे बाजार समितीला जागा नसल्यामुळे ही सर्व अडचण होती. शिळा माल आला का तिसऱ्या चौथ्या दिवसाचं जे मार्केट आहे तर ते मार्केट करायला तिकडं म्हणजे माल लूज होणं, पाणी सोडणं या सर्व शिकायत येतात. या सर्व गोष्टींमुळे जागेची गरज होती आणि त्याच्यामुळे जागा घेतली, हे काय वाईट झालेलं नाहीये ना, शेवटी शेतकऱ्यांच्या याच्यासाठी जागा घेतलेली आहे.
जागा खरेदीला तुमचा पाठिंबा.
हो, जागा खरेदीला पाठिंबा म्हणजे जागा घ्यायला हवी होती आणि जागा घेतलेली आहे. आणि भविष्यात तिथं जर समजा आता तुम्ही एक समजा हा भाग बाजूला ठेवा, एक शेतकरी आणि व्यापारी म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज रोजी आळी फाट्यापासून तर मंचरपर्यंत कमीत कमी पन्नास ते साठ कलेक्शन सेंटर चालू झाले. रिलायन्सवाले आले, स्टार बाजारवाले आले, ते एवढे मोठमोठे प्लेअर आता या क्षेत्रात ह्या क्षेत्रात उतरले साहेब की ते उद्या म्हटलं तर दिवसाला तीन ते चार कोटीचा माल सहज हे करू शकतात.
स्पर्धा वाढायला लागले.
आता आपल्याला भविष्यात हे व्यापाऱ्यांना सवलत दिली पाहिजे, शेतकऱ्यांना. एक साधं लॉजिक आहे पहा, शेतकरी आल शेतकरी माल आणतो म्हणूनच व्यापारी माल घेतो. शेतकऱ्यांना माल नाही आणला तर व्यापारी माल घेऊ शकतो का? नाही. म्हणजे खरा मालक तसा शेतकरी आहे. व्यापारी माल घेतो, शेअर्स मार्केट समितीला भरतो, म्हणून मार्केट समिती चालते, मार्केट कमिटी चालते. आणि मार्केट कमिटीचा जो काही शेअर्स गोळा होतो त्याच्यातून शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मार्केट कमिटी सुविधा देते. हे साधं लॉजिक आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला शेतकरी आणि व्यापाऱ्यांना जर सवलती म्हणजे सुवि-, सुविधा द्यायच्या असतील तर तुम्हाला त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर जगाबरोबर चाललं पाहिजे. आज कलेक्शन सेंटरला चांगला माल जातोय, पन्नास टक्के चाळीस टक्के हलका भाजीपाला हा हा विकायला येतो. तुम्ही रोज निलावाला तुम्ही तिथं असता, म्हणजे ह्या जगाच्या कॉम्पिटिशन बरोबर टिकत असताना आपल्याला व्यापारी जगून धरला पाहिजे. आज ऑगस्ट महिना चालू आहे, हिवरगाव मार्केट चालू झाले, पिंपळगाव बसवंत मार्केट चालू झाले, नाशिकमध्ये सर्व मार्केट चालू झाले. आणि इथून पुढे जो आता आपल्या नागपंचमीच्या ज्या लागवडी आहेत त्या टोमॅटो आल्यानंतर त्याला जर चांगला बाजारभाव भेटायचा पाहिजे असेल तर आपल्याला व्यापारी टिकून धरलं पाहिजे. आणि व्यापारी टिकून जर धरलं पाहिजे तर त्यांना त्या पद्धतीने सुविधा दिल्या पाहिजेत ना. मग हे सगळं फिरून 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 जागेपर्यंत येते. चढ्या भावानी घेतली का काय घेतली ते सगळे बाजूला ठेवा. आपल्याला जर आपली बाजार समिती जर टिकून ठेवायची असेल,
चढ्या भावाने खरंच घ्या, चढ्या भावाने खरेदी केली का?
नाही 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 चढ्या भावानी खरेदी केलेली नाही. आता त्यांनी आम्ही किती म्हणलं चढ्या भावानी खरेदी करायची तर परमिशन देणार आहेत का वरती पणन संचालक? त्यांची परमिशन आल्यानंतरच आपण हे करतोय ना, म्हणजे सर्वजण निर्णय घेतोय. माझं म्हणणं त्याच्या पलीकडचं आहे, जगाच्या कॉम्पिटिशन बरोबर चालायचं असेल. आज रोजी तुम्ही नाशिक जिल्ह्याचा अभ्यास करा साहेब, साडेतीन ते चार लाख क्रेट, पाच लाख क्रेटच्या आज तिथं आवक आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. आपल्या इथं आहे चाळीस पन्नास साठ सत्तर हजार. आणि ते येत असताना सुद्धा जर व्यापारी जर आपल्या इथून जर तिथं निघून गेले तर मग आपल्याला पुढे भविष्यात बाजारपेठ टिकवणं अवघड जाईल. त्याच्यासाठी जागा घेणं हा योग्य निर्णय होता आणि तो सर्वानुमते झालेला आहे. त्याच्यामुळे मला या जागा खरेदीला पाठिंबा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.